आज इथं महाड येथे श्री स्वामी महाराजांच्या पादुका दर्शनासाठी आणलेल्या आहेत. तेव्हा खूप भाविक दुरून इथे दर्शनासाठी आले आहेत आणि स्वामी समर्थांचा अनुभव जेवढा सांगू तेवढा कमी आहे आणि स्वामींचे अनुभव तर प्रत्येकालाच आहेत. आणि ज्या आज इथं दर्शनासाठी एवढी लाईन लागली आहे की प्रत्येकाच्या मनात स्वामींच्या पादुकांचे दर्शन कधी होते असं आलं आहे. आपण ही लाईन तुम्ही बघू शकता की एवढं दर्शनाला 3 तास लोक लाईनीत उभे आहेत.
आपण स्वामींच्या मूळ चर्मपादुका गेले 4 वर्ष झाले महाड तालुक्यामध्ये महाडच्या स्वामी भक्तांसाठी दर्शनासाठी आणत असतो. दरवर्षी खूप प्रमाणामध्ये भाविक दर्शनासाठी आपल्या इथे येत असतात. आपल्या मंडळातर्फे सामाजिक कार्यक्रम, त्याचप्रमाणे धार्मिक, त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आपण करत असतो. दरवर्षी हजारो संख्येने आपल्या इथे भाविक येतात आणि त्यांचे मनोभावे आपल्या इथे स्वामींची सेवा करतात. तसेच ह्या वर्षीसुद्धा आपण काडगावकर बाईंच्या चर्मपादुका दर्शनासाठी आणलेले आहेत आणि आम्हाला सर्व मंडळातील सर्व सदस्यांना आणि सर्वांना स्वामी आम्हाला अशीच ताकद दरवेळेला देऊ आणि ही जी सेवा आहे ती वर्षानुवर्ष आमच्याकडनं घडो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.